नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. ह्या आहेत रश्मीताई. तर त्यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू आहे. तर पूजेच्या आईने त्यांचा फोटो काढला होता आणि खूप छान त्यांचा फोटो असा पॉजमध्ये आला होता, ते दाखवत होत्या आणि त्यांना पण ते बघून छान वाटलं. तर ह्या आहेत त्यांच्या आई. तर त्यांच्या आई त्यांना ऑप्शन करून घेतात पहिले. तर आम्ही असं ग्रुप आहे आमचा योगा ग्रुप म्हणून, तर त्याच्यामध्ये असे महिलांचे नंबरही ॲड आहेत. तर ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचा वाढदिवस करतो आणि त्यांच्या घरी केक घेऊन जातो आम्ही आणि त्या मग काहीतरी असं खा खायला बनवतात ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. तर अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन करतो. तर रोज संध्याकाळी सगळेजण खाली गार्डनमध्ये येतात, भेटतात, बोलतात. पण असं वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्या घरी जायला मिळतं, नंतर गप्पा टप्पा होत्यात, काय नवीन काहीतरी शिकायला अनुभवायला मिळतं. तर चालू आहे त्यांचा वाढदिवस साजरा करायचा. तर त्यांच्या आईने त्यांना ऑप्शन केलं. नंतर आता ह्या आहेत सुमेच्या आजी. तर ए बिल्डिंगमधलेच आहेत त्या पण. तर त्या आता ऑप्शन करून घेतात. तर पहिल्यांदा पाच बायका ऑप्शन करून घेतात आणि मग बाकीच्या सगळ्या हात लावून ऑप्शन करून घेतात. सगळेजण एकमेकींना हात लावायचा आणि एकीनेच ऑप्शन करायचं. तर अशा पद्धतीनं ऑप्शन चालू आहे इथं. ऑप्शन करताना वाढदिवसाची गाणीही पण लावलेली असतात. तर संस्कृतमधनं पण गाणं लावलेलं असतंय आणि नंतर आपले बड्डे सॉन्ग पण लावलेले असतात. तर ह्या आहेत सातपुते काकू. तर त्या पण ऑप्शन करून घेतात. आणि छोटीशी क्यूट अशी ओवी आहे, तिचं नाव ओवी. आणि साईडला विराज आणि कलश, ना ग्रीन कलरचा टी शर्ट घातलेला कलश आहे आणि येलो शर्ट घातलेला विराज. तर नंतर ह्या आहेत गुप्ती काकू, त्यांनी पण ऑप्शन केलं. मग नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एकमेकीला हात लावून एक जणीनेच ऑप्शन केलं. तो व्हिडिओच निघाला नाही आम्ही ऑप्शन केलेला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rashmi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Rashmi. Happy birthday to you.
करा आता.
वा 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 वा.
त्यांचा कॅमेरा उठवला, त्यांचा कॅमेरा उठवला तिकडं.
कॉफीची टेस्ट आहे.
कशाची?
हा, कॉफी फ्लेवर आहे, रश्मीला म्हणा बोल.
हा, ते नरम झालाय, सॉफ्ट.
ओ, हॅपी बर्थडे म्हणतायत रश्मी.
हा, thank you Sai Sai.
Video कॉलवरती बोलत आहेत त्या सई काकू आहेत. तर त्या बाहेर देशामध्ये गेल्यात त्यांच्या मुलाकडे. तर त्या पण ग्रुपमध्ये आहेत आणि हे वाढदिवसही साजरे केलेल्या त्या खूप मिस करतात. नंतर केक कट करून झाल्यानंतर रश्मिताईंनी सग जे त्यांच्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि गळा भेटही घेऊन आणि त्यांना पण खूप छान वाटलं, काहीतरी स्पेशल असल्यासारखं. सगळेजण मिळून येऊन आपल्याला ऑप्शन करतात, ह्याच्यामध्येच खूप आनंद वाटतो आणि मन भरून येतं, तर खूप छान वाटतं. खाण्यासाठी त्यांनी खूप काय काय बनवलं होतं. तर कटलेट बनवले होते, नंतर ढोकळा बनवला होता, खूप छान होता. नंतर पुदिना चटणी, नंतर फ्रूटचं कस्टर्ड बनवलं होतं. तर एवढं सगळं त्यांनी बनवलं होतं घरी. छान झाला त्यांचा वाढदिवस. प्लेट तयार करण्यासाठी मग सगळ्यांनी मदत केली त्यांना आणि खूप छान असं बनवलं होतं. तर कटलेट पण खूप छान झाले होते, ढोकळा पण छान झाला होता. नंतर कस्टर्ड ते आणि पुदिन्याची चटणी.
याच्यात केक टाका ना थोडं.
खाले बसली ग, काही घेऊन घे.
नाही, एक त्यांना द्या.
एक मिनिट, एक तिथे फोटो काढ.
Sixty seven.
घेऊ का?
पाणी इथे आहे.
अगं पण आपला ग्रुप फोटो नाही काढला.
नंतर काढू, नंतर काढू.
ए, काही तर लागेल तर घ्या. काय काही लागेल तर सांगून द्या.
हा हा ह्यांच्यापर्यंत. हा चालूच केले मी. दोन लाईन.
अच्छा, तू चालू ना.
हा, तुम्ही बसा ना.
अरे नाही नाही,
तुम्हाला भरपेट देतायत म्हणून मी आधी ताईचा पण घेते.
मी काय बसतेच ना आपल्या घरी तरी कशाला बसाय.
सगळ्यांचं खाऊनही झालं आणि आता चालू होतं इथं ग्रुप फोटो काढायचं. तर कलशला सांगितलं होतं की व्हिडिओ काढ, तर त्यांनी फोटो पण काढले होते आणि व्हिडिओ पण काढले होते. तर आमचं चालू आहे इथं आता ग्रुप फोटो काढायचं. व्हिडिओज मी काढायला सांगितलं. नंतर सगळ्यांनी मिळून त्यांना बड्डे विश केलं. तर त्या पण खूप thank you म्हणाल्या. आणि कसा वाटला ताईंचा वाढदिवस सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Happy birthday. Thank you.